मुंबईमधील सर्वात पहिली छत्री आपण पाहतो. विंडसाठी स्पेशली बनवलं बघा, असा ग्रीप पण. ही सर्वात छोटी छत्री आहे पण छान आहे. हा, चेकची डिझाईन अशी दिसतात. अठराशे साठ कलरफुल आहे, थोडीशी कॉम्पॅक्ट कमळ लोटस पॅटर्न दिले, येलो कलरची आहे ही, ट्रान्सपरंट वगैरे कव्हर आहे खाली, फक्त तीनशे. असं गिफ्टिंग साठी पण व्हाईट मध्ये बघा. तीस चाळीस वर्ष आहे ना हे दादा इथूनच घेतात. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलोय क्रॉफर्ड मार्केट जवळ जुमा मस्जिद, त्याच्या जवळच आहे ना Ebrahim Currim & Sons करून एक शॉप आहे आणि हे दुकान जे आहे ना अठराशे साठ पासून आहे. म्हणजे मुंबईमधलं हे सर्वात जुनं दुकान आहे आणि मुंबईमध्ये जी पहिली छत्री आणली ती इथूनच आलेली आहे. तर इकडे जे आहे ना ते छत्री जे आहे ना ते फक्त अडीचशे तीनशे रुपयापासून चालू होतात आणि क्वालिटी सुद्धा उत्तम असते. खूप लांबून लांबून जी लोक आहे ना ती डोळे बंद करून इथं छत्री घेतात. मुंबईमध्ये जी पहिली छत्री जी आली ती याच दुकानातून आली आणि ती छत्री सुद्धा आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. तर चला आज जाऊया आणि आपण पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. Let's go. हे बघा, इथनं आला ना मंगलदास मार्केट आहे ना, तिथनं तुम्हाला सरळ जायचंय क्रॉफर्ड मार्केटमध्ये जामा मस्जिद, जुमा मस्जिद बोलतात आणि त्याच्या जवळच आहे Ebrahim Currim & Sons आणि हे अठराशे साठ पासन हे शॉप आहे इकडे. आणि इकडे या साईडला आहे ना राजकोट नागरिक बँक आहे, त्याच्या ऑपोजिटलाच आहे आणि मी पूर्ण पत्ता डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तर नक्की चेकआउट करा. हे बघा मित्रांनो, आता आपण छत्री पाहूया. ही कोणती आहे दादा?
स्टॅक वर आहे.
अच्छा,
पाचशे
पाचशे रुपये प्राइस आहे. अच्छा, हे आपलंच ब्रँड आहे ना Stag?
Stag आमचं.
हे सर्वात जुनं ब्रँड आहे ना. आणि याची फॅब्रिक कोणतं यूज केलं?
एक फाय हे नायलॉन नायलॉन.
नायलॉन आहे, नायलॉन नायलॉनच सर्वात बेस्ट असते ना. ही बघा.
स्टॅक थर्टी आहे.
हा,
साडेसहाशे.
ही किती? साडेसहाशे. अच्छा, आणि यामध्ये काय फरक आहे त्यामध्ये आणि यामध्ये? कपड्यामध्ये फरक आहे, फॅब्रिक. हा जेवढा सॉफ्ट असतो तेवढा चांगला ना बोलतात. हा हा. ही कितीला?
साडेआठशे.
साडेआठशे ला. अच्छा, ही थोडी जम्बो साईज हो ना. हा,
ऑटोमॅटिक.
ठीक आहे. ऑटोमॅटिक म्हणजे
बटन बंद होणार, बटन.
अच्छा, बटन बंद कर. अच्छा, अशी बंद होणार.
एक हजार.
ही कितीला?
एक हजार.
एक हजार. अच्छा, हा, चेक्स वाली आहे. चेक्स कव्हर सुद्धा येतं. हे बघा, असं कव्हर आहे ना प्रत्येक छत्री मागे. हा, ही पण मस्त आहे बघा, मिलिटरी कलर मध्ये. ओके, ही कितीला?
Six fifty.
Six fifty. अच्छा, ही म्हणजे मीडियम साईजची आहे ना. अच्छा, तीन साईज येतात ना, स्मॉल, मीडियम आणि जम्बो. हे सर्वात मोठं दुकान आहे, पूर्वीचं दुकान आहे. ही म्हणजे ही छान आहे रे. ही कितीला?
Six
six fifty. वा, हा कलर छान आहे बघा. ही बघूया आपण. वा, फ्लोरल.
डिझाईन आहे.
ज्यादा नहीं.
आणि ही कितीला?
पण सिक्स फिफ्टी.
ही पण सिक्स फिफ्टीला. ही बघूया, ही ब्लॅक कलर मध्ये. ही बघा, ही कितीला?
Seven fifty.
Seven fifty. काय फरक आहे यामध्ये?
फुल साईज आहे.
फुल साईज आहे.
मध्ये फुल साईज. ही लेडीज आहे सेवन.
ही लेडीज आहे. ही किती? Seven fifty. सेवन फिफ्टीची आहे बघा, लेडीज आहे.
लेडीज आहे ऑटोमॅटिक.
लेडीज मध्ये आहे, ऑटोमॅटिक मध्ये. ही बघा, वा, ही पण छान आहे रे, ही पण छान आहे. ही ऑटोमॅटिक आहे. ही कितीला?
ही पण सेवन फिफ्टी.
Seven fifty. ही पण छान आहे, बॅग बिग मध्ये सहज राहणार आहे ना, कॉम्पॅक्ट साईज. ही मस्त वाटते हँडल मध्ये.
ही ऑटोमॅटिक आहे.
ही ऑटोमॅटिक आहे. हा, चेकची डिझाईन आहे बघा, ही बघा मस्त. आणि फॅब्रिक पण खूप छान आहे हे बघा. आणि याचा हँडल बघा, पूर्वीचं होतं ना तसं आहे. आणि बटननी चालू होते, बटननी बंद होते. ही कितीला?
ही eight hundred.
Eight hundred ला. ही बघू शकता, वा, ही पण छान आहे रे, ही पण मस्त आहे. ही कितीला?
Four hundred four hundred.
Four hundred ला, चारशे ला फक्त. अरे वा, हे कोणतं फॅब्रिक आहे?
आहे ना.
नायलॉनच आहे. अच्छा, वा, ही पण छान आहे बघा, ही पण मस्त आहे, कलरफुल आहे. हे बघा, इथून पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, नाही बघा, अशी आतून अशी दिसणार आहे. वा, आतून पण मस्त डिझाईन आली आहे. वा, ही कितीला?
हे फोर हंड्रेड.
फोर हंड्रेड, फक्त चारशे रुपये.
हे लेडीज मध्ये फुल साईज.
ही लेडीज मध्ये जम्बो साईज आहे. हे बघा, मोठी साईज जर तुम्हाला पाहिजे असेल, जर तुम्ही ऑफिसमध्ये बॅग किंवा घेऊन जात असाल तर त्यासाठी ही उत्तम आहे, मागे भिजणार नाही बॅग वगैरे. आणि याची कि- याची काय किंमत म्हणाला? सातशे. हे बघा, सातशे रुपये आणि पूर्ण भरलेली डिझाईन.
जेंट्स मध्ये फुल साईज.
ही जेंट्स मध्ये फुल साईज. वा, हे पण मस्त एकदम. काय या वर्षी ना जरा वेगवेगळे कलर जर तुम्हाला पाहिजे असतील ना, तर या दुकानात मध्ये खूप सारी व्हरायटी आहे बघा. वा, ही फुल साईज आहे ना?
फुल साईज आहे.
हा, आणि ही कितीला?
हे एट फिफ्टी.
एट फिफ्टीला. हा, याचा हँडल बघा, ग्रीप चांगली आहे. हो बघा, स्टडी आहे, व्यवस्थित आहे बघा. आणि यामध्ये हे किती तार आहेत?
आठ.
आठ तार आहे, आठ तारांचं. वा, हे बघा. आणि असं थोडंफार काय डॅमेज असेल तर इकडे रिपेअर करतो, करून देतात ना? हे बघा, ही एक आहे. ही बघा, ही पण मस्त आहे बघा, काहीतरी वेगळं पॅटर्न आहे. आणि ही कितीला आहे दादा? Six fifty. हे बघा, ब्लॅक कलर कॉमन आहे. आणि हे बघा, हे स्टॅगचं ब्रँड आहे ना तुमचं? स्टॅगचं ब्रँड आहे, सगळीकडे येणार. आणि सर्वात पहिली छत्री आपली होती ना दादा?
करेक्ट. देखो, मैं वही सोच रहा था तुमचा फर्स्ट इंडिया में ओल्डेस्ट, इंडिया मध्ये oldest umbrella manufacture eighteen sixty eighteen hundred and sixty.
सर्वात. हा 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 oldest brand मध्ये eighteen sixty, अठराशे साठ.
मेरे दादा के डैडी, मेरे बड़े दादा और मैं दूसरे पार्टनर, मेरे भाई और सबके ओल्डेस्ट अपना है भाई.
हा हा आणि आपल्याकडे ती पहिलीवाली छत्री पण ठेवलेली आहे वरती, वरती आहे, बरोबर ना?
पुढं हा हा माझ्या चक्कर
हो, मी गेल्या वर्षी पाहिली होती ती.
माझ्या मराठी परफेक्ट आहे, बट अपना भगवान का कृपा है, आप लोग का अच्छा थोड़ा थोड़ा चल जरा अंकल उनका.
हा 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 ओके, बघा. हा, तिला ही पाचशे ला ब्लॅक मध्ये. ही कितीला?
ही four hundred.
Four hundred. Minimum starting range किती पासून चालू होते?
Starting just three fifty.
Three fifty. एक थ्री फिफ्टी वाली दाखवशील?
ही पाहू शकता, ही थ्री फिफ्टी आहे. ही त्यांची या शॉपमध्ये सर्वात बेसिक रेंज आहे आणि व्यवस्थित आहे. जर तुम्हाला एक पावसाळा जर सहज काढायचा आहे तर तुम्ही आरामात काढू शकता. हे बघा, तीन महिने आरामात काढू शकता. ओके, पण क्वालिटी ठीक आहे, बेसिक क्वालिटी आहे. वा, हे पण मस्त आहे बघा, कलरफुल आहे बघा, चार पाच कलरचं मिश्रण आहे आणि खूप सुंदर आहे बघा. आणि ही कितीला आहे दादा?
Six fifty.
Six fifty. वा, आणि याचे मजबूत आहे, फायबरचे आहे ना, म्हणजे ज- म्हणजे हे पण नाही लागणार, गंज वगैरे लागणार नाही. वा, ही पण छान आहे बघा. ही पाहू शकता आपण, ही पाहूया. ही बघा, ही पण खूप छान आहे बघा. फुल आहे ना, फुल हा जम्बो साईज आहे बघा. घरामध्ये आपली ओल्ड यायची ना तशा टाईप मध्ये थोडासा मॉडर्न टच दिले. आणि ना विविध या शॉपमध्ये मला एक गोष्ट कळते की फॅब्रिक मध्ये ना विविध असे डिझाईन आहे आणि एवढे डिझाईन आपल्याला कुठे शॉपमध्ये सहजासहजी मिळत नाही. आणि हँडल बिंडल बघा एकदम स्टेडी आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. ही कितीला दादा?
Six fifty.
Six fifty. वा, फुल जम्बो साईज आहे ना, जम्बो साईज आहे आणि मोठी आहे. आणि प्रत्येक छत्रीवरती ना तुम्हाला असा ब्रँड पण दिसेल, स्टॅगचा ब्रँड, जो की आपल्या मुंबईमधली पहिली छत्री आणलेली हा ब्रँड आहे स्टॅग.
इतनी भीड़ नहीं है.
हा बघा, किती आहे दादा?
वैभव वैभव
Seven
seven fifty.
नहीं also I can take it as well.
Manual आहे.
Now you keep it.
ही बघा, हे ठीक आहे, हे सिल्वर आहे का? हा, हे बघा, सिल्वर कोटिंग केली आणि ही तर मी फर्स्ट टाइम पाहिली अशी सिल्वर कोटिंग मध्ये बघा. आणि मस्त आहे, ट्रान्सपरंट कलर आहे बघा, खूप छान आहे. ही वेगळी आहे काहीतरी. ही कितीला दादा?
Seven
seven fifty. वा, खूपच सुंदर आहे बघा. हा, ही पण छान आहे बघा, थोडीशी कॉम्पॅक्ट आहे, थोडीशी ना अशी आतमध्ये आहे बघा पावसाळ्यासाठी. ही कितीला?
five
five fifty. वा, ही मस्त आहे, म्हणजे आजूबाजूला लागणार पण नाही आणि एकदम कॉम्पॅक्ट साईज आहे. ही बघा, ही पण छान आहे. ही एकदम जम्बो साईज आहे बघा. आणि यामध्ये हे असं पॅटर्न सुद्धा आहे बघा, मिलिटरी टाईप असं पॅटर्न दिलेलं आहे आणि खूप छान आहे बघा. याची किती किंमत मग?
six hundred.
Six hundred.
पहिला दिखाऊंगा तो.
हा, ही बघा, पण छान आहे.
Five six five
six fifty. आणि हे बघा, हे कसं डिझाईन आहे बघा. किती आहे रे हे? भरपूर आहे, बारा बारा दांड्यांचं आहे बघा. वेगळं पॅटर्न आहे बघा.
कमलचा काय कमल कमल
कोणता पॅटर्न आहे? कमळ, कमळ लोटस पॅटर्न दिलेला आहे बघा. हा बघा, लेडीज मध्ये
सेवन फिफ्टी
सेवन फिफ्टी. हा, मोठी साईज आहे बघा, जम्बो साईज आहे, सेवन फिफ्टी. वा, खूप छान आहे बघा. बघा, गुलाबाची डिझाईन आहे बघा, पूर्णपणे दाखवतो मी तुम्हाला. गुलाबाची अशी डिझाईन येणार. ही बघा, ही पण आहे बघा, ही पण खूप छान आहे. वेगवेगळे पॅटर्न आहे, म्हणजे ना इथे तुम्हाला ना थोडासा युनिक पॅटर्न दिसतील आणि मग तुमची छत्री ना हरवणार नाही. बघा, रेड कलरचं आहे, त्याला दांडा दिलेला आहे. आणि इकडे पण बघा विविध असं पॅटर्न आहे. ही कितीला?
Six hundred.
Six hundred. बघा, ही ओल्ड ओल्ड टाईप मध्ये लुक आहे, त्याला मॉडर्न टच दिलाय.
कितना है उसका? चौबीस सौ.
ही बघा येल्लो कलरची आहे, पूर्ण येल्लो येल्लो. ही बघा एकदम ब्राईट कलरची आहे बघा. ही तुम्हाला लांबूनच कळणार. ही छत्री आहे तुमची, हरवणार नाही. वन कलरची. ही काय किंमत आहे याची?
सेवन सौ का
सेवन फिफ्टी. हे बघा हँडल बघा, स्टडी आहे हा. जसं सेव्हन हंड्रेड एट हंड्रेड मध्ये ना एकदम क्वालिटी चांगली आहे ना, एकदम ब्रँड मध्ये. आणि स्टॅगचा ब्रँड आहे, त्यामध्ये काय प्रश्नच नाहीये.
वो वो नहीं दिया उसको। ओके,
ही बघा, ही पण जम्बो साईज मध्ये आहे बघा, ही पण खूप जम्बो साईज आहे. ही बघा, आणि ही कितीला?
Eight hundred.
Eight hundred. वा, हा हे बघा वुडन वुडनचं हे दिलंय याला,
ऊपर से पैसा जल्दी
खूप छान आहे.
जा बेटा जल्दी जा ऊपर से।
जेंट्स मध्ये सर्वात मोठी साईज
मोठी आहे ना? हा, ही जेंट्स मध्ये सर्वात मोठी साईज आणि ही विंड साठी आहे ना, विंड साठी बघा, हवा वगैरे येते ना त्यासाठी आहे बघा. इकडे आहे ना, इकडे डबल हे दिलंय आणि इथनं पण पाऊस निघून जाणार आणि हवा पण निघून जाणार, त्यामुळे ही विंड साठी स्पेशली बनवलेली आहे बघा.
फोर हंड्रेड है ये सेवन
ही बघा असं डबल फॅब्रिकची कोटिंग केली आणि जेंट्स साठी चेक्स मध्ये आणि काहीतरी वेगळा पॅटर्न आणि खूप जम्बो साईज आहे बघा एकदम. आणि क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे ही बघा. आणि हाताला बघा असा ग्रीप पण दिलाय पकडण्यासाठी, खूपच सुंदर आहे. याची किंमत काय सांगितलं दादा?
One thousand
one thousand fifty, एक हजार पन्नास रुपयाची आहे. आणि खरंच ही छत्री एक नंबर आहे.
है। स्नैक्स का भी मिलेगा और का भी मिलेगा।
ही कॅप्सूल साईज आहे ना,
ऑप्शन छोटी साईज आहे.
याच्याहून छोटी येते. अरे बा, ही सर्वात छोटी साईज आहे आणि याच्याहून छोटी पण येते,
तो काम को
लेडीज
लेडीज साठी पण चांगले. अच्छा, ही बघा सर्वात छोटी साईज आहे. बघा, काय काय जणांना ना मोठी साईज आवडत नाही, तर त्यांच्यासाठी ही छोटी साईज आहे. ही कितीला?
साडे
साडेतीनशे. ही बघा, ही पण एक आहे. ही बघा, ही पण वेगळी पॅटर्न आहे बघा, कलरफुल आहे, मस्त आहे. आणि ही ही पण साडेतीनशे, साडेतीनशे वाली.
पण साडे
हा
ये कलर है ना,
ही बघा, ही पण छान आहे. ही बघा छोटीशी साईज. हा ही बघा ब्लॅक कलर मध्ये. ही कितीला?
पण साडे
साडेतीनशे. वा, म्हणजे जर तुम्हाला कमी पैशामध्ये जर पाहिजे असेल ना, फक्त तीनशे साडेतीनशे पर्यंत एक चांगली छत्री एका पावसाळ्यात काढण्यासाठी, तर ही छत्री बेस्ट आहे. ही सर्वात छोटी आहे का? ही बघा, ही सर्वात छोटी छत्री आहे. आणि जसं हे दुकान प्रसिद्ध आहे की पहिली छत्री मुंबईमध्ये आणण्यासाठी, त्याचप्रमाणे ही बघा सर्वात छोटी छत्री सुद्धा इथे उपलब्ध आहे. अच्छा, खूप छोटी आहे ना, एका हाता एवढी आहे बघा. ही बघा. वा. आणि ही तुम्ही ना खिशामध्ये टाकून पण घेऊन जाऊ शकता ना, खिशामध्ये ठेवून पण घेऊन जाऊ शकता एवढी. आणि खूप जण छत्री घेऊन नाही जात, कारण घेऊन जायला कंटाळा येतो सोबत कुठे ठेवायची म्हणून. पण ही एकदम छोटी आहे बघा पटकन. आणि ह्याचा हे बघा, हे पण एकदम छोटं दिलंय, म्हणजे तुम्ही जीन्सच्या पॉकेटमध्ये जरी टाकली ना तरी तुम्हाला काही त्रास नाही होणार. ही कितीला आहे रे दादा? Six fifty. आता आपण किड्स सेक्शन मध्ये आलेलो आहोत आणि इथे किड्स सेक्शन आहे. इकडे सगळे किड्स रिलेटेड छत्री आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता दादा आपल्याला किड्सच्या छत्र्या आपल्याला दाखवतोय.
ही पाहू शकता. वाव, खूपच छान आहे रे. आणि किड्स मध्ये बघा, हे बघा अशी कार्टूनचं डिझाईन आहे आणि खरंच खूप छान वाटते बघा. आणि यामध्ये ना शिटी दिलेली आहे, म्हणजे टॉय दिलेला आहे ना, टॉय दिलेला आहे. लहान मुलं खेळतात जास्त ना. आणि एक अजून एक महत्वाची गोष्ट मी बघा, छत्रीचं जे हे पॉइंटर आहे ना, हे लहान मुलांना ना गृहीत धरूनच बनवलेलं आहे, त्यांच्या अनुषंगाने बनवलेलं आहे, म्हणजे लागणार नाही वगैरे आहे ना, त्यासाठी हे अशा टाईपचं बनवलेलं आहे. क्या दादा? Three fifty. वा, ही ट्रान्सपरंट छत्री आहे. जर तुम्हाला पावसाचा जर अनुभव घ्यायचा असेल ना, म्हणजे फील करायचं असेल की कशा प्रकारे पाऊस लागतोय, आणि आजकाल इंस्टावर रील वगैरे बनवतात ना, आणि तुम्ही मूवीज मध्ये भरपूर पाहिलं असेल हा, श्रीदेवीच्या गाण्यामध्ये तर आहेच ही छत्री, भरपूर प्रसिद्ध आहे. तर ही कितीला आहे दादा? हा, फक्त थ्री फिफ्टीला. अरे वा, ही कवर आहे ना. अरे वा, कवर पण मस्त दिले रे. अरे वा, कवर बघा वरतीच राहणार आहे. ही खूप वेगळी काहीतरी आहे. आणि ही पण लहान मुलांची आहे. आणि बघा कार्टूनची डिझाईन आहे सगळी. हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त छत्री आहे बघा. आणि ही कितीला आहे दादा? थ्री फिफ्टीला. हे बघा, आणि याचं कवर मला खूप आवडलंय बघा. बंद कर. हे बघा, आणि अशा प्रकारे कवर हे खाली जाणार. हे बघा, वा, खूपच छान आहे.
सर्वात छोटी.
लहान मुलांमध्ये सर्वात लहान साईज आहे ही आणि कलरफुल आहे, ही पाहू शकता. आणि यामध्ये सुद्धा स्टॅगची ब्रँड येतो हा बघा. आपण एका ब्रँडेड मी तुम्हाला चांगल्या क्वालिटीची दाखवतोय. हे बघा. आणि ही कितीला आहे रे दादा? थ्री आहे, फक्त तीनशे. म्हणजे तीनशे रुपयापासून तुझ्या दुकानामध्ये चालू होत आहे ना मिनिमम. अरे वा, खूप छान. आणि मित्रा, तुझ्याकडे सिंगल आणि होलसेल दोन्ही उपलब्ध आहे ना आपल्या दुकानामध्ये? आता जसं तिकडे जे एक मार्केट आहे, होलसेल मार्केट आहे, पण तिकडे आपल्याला एक डझन असे घ्यावे लागतात ना. हा, इकडे पुढेच ना एक मार्केट आहे, तिथे होलसेल मध्ये घ्यावे लागतात. मग या दुकानामध्ये तुम्हाला सिंगल पण मिळेल आणि मिनिमम तीनशे रुपयापासून चालू आहे. अच्छा,
हे बघा, हे पाचशे वाले.
ही किती? पाचशे वाले,
जेंट्स. ही बघा, ही साडेसहाशे वाले.
साडेसहाशे वाले,
बघा, साडेआठशे वाले, ही हजार वाले, ही साडेसहाशे वाले, पण साडेसहाशे, पण साडेसहाशे,
साडेआठशे वाले, ही हजार वाले, साडेसहाशे वाले ना, साडेसहाशे, ही पण साडेसहाशेची आहे,
पण सेम साडेसहाशे.
साडेसहाशे.
जेंट्स मध्ये सर्वात मोठी, लेडीज मध्ये सर्वात मोठी.
जेंट्स मध्ये आणि लेडीज मध्ये सर्वात मोठी मोठी साईज आहे.
थ्री फोल्ड मध्ये मोठी साईज, थ्री फोल्ड मध्ये साडेसातशे,
थ्री फोल्ड मध्ये जम्बो साईज आहे, साडेसातशे.
साडेसातशे.
हे बघा, असं गिफ्टिंग साठी पण भेटतं का पॅकिंग? अरे वा.
गिफ्टिंग हे ऑटोमॅटिक आहे लेडीज मध्ये.
अच्छा, मग हे कॉर्पोरेट गिफ्टिंग साठी पण देता ना तुम्ही? कॉर्पोरेट गिफ्टिंग साठी जर ऑर्डर आली तरी तुम्ही देऊ शकता. हे बघा, ही साडेसातशे वाली बघा, काय पॅकेजिंग केली आहे मस्त.
ही साडेसातशे वाले,
आणि ही ही हजार, ही वाली पाचशे.
ही हजार, ही आठशे वाले, ही पाचशे, ही चारशे,
वा, ही चारशेची आहे, हे सातशे वाली, ही किती?
ही साडेतीनशे वाले.
साडेतीनशे वाली आहे.
ही बघा, याच्यात व्हाईट पॅटर्न आहे, चारशे मध्ये ट्रान्सपरंट व्हाईट कलर.
हा, अच्छा, ही पण ट्रान्सपरंट वाली आहे ना? अच्छा, व्हाईट कलर मध्ये आहे. आणि ही कितीला?
ही चारशे वाले.
ही ओपन कर ना जरा, ही बघूया जरा व्हाईट मध्ये कसं.
ही बघा, ही व्हाईट मध्ये बघा. आणि कोणाकोणाला ना व्हाईट कलर भरपूर आवडतात. ही बघा, आणि ही पण खूप छान आहे बघा. हे बघा, व्हाईट मध्ये वा, खूप छान आहे. हे बघा, कॅमेरा फोटोग्राफी करतात ना त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हे पाचशे वाले.
ही पाचशे वाली आहे.
ही पाचशे वाले.
हा.
ही सहाशे वाले.
सहाशे वाली आहे.
ही साडेसातशे.
साडेसातशे.
ही पण साडेसातशे.
ही पण साडेसातशे. वा.
ही बघा, ही साडेसहाशे वाले.
ही साडेसहाशे वाली.
ही पाचशे वाले.
ही पाचशे वाली आहे.
ही पाचशे पन्नास वाले.
ही पाचशे पन्नास वाली.
साडेआठशे.
ही जम्बो साईज आहे ना, साडेआठशे. आणि हे हा साडेसहाशे आणि साडेसातशे.
साडेसहाशे, साडेसातशे. साडेसातशे आहे.
साडेसातशे.
कापडाचे हँडलवर साडे आठशे रुपये.
किती?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. अच्छा, वा. ही पण छान आहे. ग्रीप ग्रीप खूप छान दिली आहे बघ. ग्रीप ग्रीप खूप छान दिली आहे. म्हणजे रेनकोट सुद्धा आहे ते बघा. आणि रेनकोट कसे देतो?
हजार पासून सुरुवात आहे मोठ्यांची आणि लहानपणापासून पाहिजे, लहानपणाची पाहिजे तर पाचशे पासून सुरुवात.
हजार पासून सुरू. हा, लहानपण लहान मुलांची पाचशे पासून.
पाचशे पासून.
ब्लॅक कलरचा आहे ना?
हा, ब्लॅक.
हा बघा, पॅन्ट आहे हे बघा. वा, हा हे बघा, अशी कॅप वगैरे आहे ना. हे बघा, हे बघा, असं म्हणजे व्हाईट मध्ये दिलंय ए टू झेड.
पाचशे पासून स्टार्ट होते, हजारच्या वरती पर्यंत.
हा, हजारच्या वरती बघायला म्हणजे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत का यामध्ये? अच्छा, यामध्ये विविध असे पॅटर्न आहेत. आपण बघायला गेलो तर खूप मोठा होईल व्हिडिओ. आणि गार्डन अम्ब्रेला सुद्धा मिळतात ना. हे बघा, हे गार्डन अम्ब्रेला आहे, ते सुद्धा मिळतात इथे. हे बघा, इथनं आपल्याला पूर्ण शॉपचा एक लुक येतोय. हे बघा. बघा मित्रांनो, ही मुंबईमधील सर्वात पहिली छत्री आपण पाहताय, ही पाहू शकता. आणि ही यांनी ठेवलेली आहे Ebrahim Currim & Sons. हे सर्वात ओल्ड छत्रीमधले व्यापारी आणि एकशे वीस वर्ष झाले या छत्रीला. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे बघा, ही छत्री ना आता पूर्ण याची ना थोडीशी दुर्दशा झाली आहे, पण त्यांनी आठवण म्हणून ठेवलेली आहे. आणि मुंबईची सर्वात ओल्ड छत्री आपण पाहिली. हे फाउंडर आहेत बघा, मुंबईमध्ये आहे ना सर्वात पहिली छत्री यांनी आणली, Ebrahim Currim & Sons. हे बघा, आणि इकडे सगळे त्यांचे भावकीमधले फोटोज लावलेले आहेत सर्वीकडे. हे बघा, इकडे आपल्याकडे कस्टमर सुद्धा आहेत. तर दादा, आपण कुठून आलात?
इधर बॉम्बे, ये बॉम्बे से।
अच्छा, मुंबई से ही हो.
बोरीवली।
अच्छा, बोरीवली से यहाँ पे आए हो.
हाँ हाँ हाँ।
तो बोरीवली से इतना लंबा आप क्यों आए हो छतरी लेने?
मैं ये कई वर्ष ये इससे ये इस, इस ब्रांड का स्टे वो यूज करता हूँ।
अच्छा, ये अच्छा, यही ब्रांड का यूज करते हो, Stag का, और कोई ब्रांड पे जाते नहीं हो?
क्वालिटी भी अच्छा आता और मैं अच्छा आता। हाँ, ये हाँ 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 हाँ, नहीं आता है, अच्छा क्वालिटी आता है, लॉन्ग मेंटेन रहता है इसका।
अच्छा, लॉन्ग मेंटेनेंस, ड्यूरेबिलिटी अच्छा रहता है, क्वालिटी भी अच्छा रहता है.
हाँ, अच्छा, ड्यूरेबिलिटी अच्छा आता है।
तो हर साल यही से लेते हो?
हाँ, हम तो पच्चीस तीस बढ़ते, तीस चालीस बढ़ते ही फोर्टी।
तीस चाळीस वर्ष? अरे वा, तीस तीस चाळीस वर्ष आहे ना हे दादा इथूनच घेतात छत्री.
हाँ, फोर्टी फोर्टी से ले जब से फोर्टी फोर्टी
वाह, मतलब क्वालिटी अच्छा रहता है.
क्वालिटी अच्छा है, अच्छा लॉन्ग लॉन्ग लाइफ है, ड्यूरेबिलिटी अच्छा रहता है.
हाँ, मतलब इथून तिथून छत्री. अच्छा, ड्यूरेबिलिटी है. तो आप, आप हमारे व्यूअर्स को क्या बोलोगे इधर आने के लिए?
तो हम तो बोलेंगे इधर से लोग भरोसेमंद चीज आती है, अच्छी आती है.
हाँ, बराबर बराबर.
मतलब चार्ज लगता है लेकिन क्वालिटी भी आता था.
क्वालिटी भी आता है. बाहर छतरी लोगे, एक महीने में वापस दूसरा लेना पड़ेगा.
हाँ, बराबर.
तर मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.